नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, अ, भारतीय चिकित्सा पद्धती आयोग जे आहे आयुष, त्यांच्या माध्यमातून बी एम एस आणि परत अ, होमिओपॅथी काउन्सिल जे आहे त्यांच्या माध्यमातून बी एच एम एस या दोन्ही प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भाने फिफ्टीन पर्सेंटाईल जो क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे तो रिड्यूस झालेला आहे. या संदर्भातले दोन व्हिडिओ आपण ऑलरेडी सेपरेटली पोस्ट केलेले होते. परंतु आता साधारण या स्टेजला एखाद्या विद्यार्थ्याला बी एम एसला किंवा बी एच एम एसला प्रवेश घ्यायचा असेल तर साधारण कुठल्या कुठल्या संधी उपलब्ध आहेत, त्यातही मध्य प्रदेशच्या संदर्भानं जे महत्त्वाचं नोटिफिकेशन आहे शेवटच्या राऊंड संदर्भातलं, तर या दोन्ही गोष्टींची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. पहिले तर आपण दोन महत्त्वाच्या मुद्द्यांकडे जाऊया. साधारण किती मार्कापर्यंत आता विद्यार्थ्यांना ॲडमिशनसाठी विद्यार्थी एलिजिबल झालेत, तर बी एम एसच्या संदर्भाने साधारण एकशे अठरा ते एकशे एकोणावीसच्या पुढचे मुलं हे आता प्रवेशासाठी पात्र झालेले आहेत. ओपन कॅटेगरीच्या बाबतीत आपण बोलतोय. रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये साधारण हा हा जो क्रायटेरिया आहे तो साधारण एटी फाय एटी सिक्स मार्कापर्यंत खाली येऊ शकतो. असं जरी असलं तरी एटी फाय एटी सिक्स किंवा एटी सेवन नाईंटी मार्क्सच्या विद्यार्थ्यांना बी एम एससाठीची अलॉटमेंट येणं फार कठीण आहे. बी एच एम एससाठी मात्र त्यांना प्रयत्न करता येऊ शकतो. अर्थात महाराष्ट्राचा विचार केला तर मेजर सीट्स या महाराष्ट्राच्या ऑलरेडी संपलेल्या आहेत, विशेषतः I Q कोट्यामधल्या, ज्या की मॅनेजमेंटमधल्या सीट्स आपण त्याला म्हणूया, आणि मेरिटवर या मार्काला काय ॲडमिशन मिळण्याची शक्यता फार कमी आहे. सो इतक्या मार्कापर्यंतचे मुलं आता रजिस्ट्रेशनसाठी इलिजिबल आहेत असं आपण म्हणूया. आता नेमकी प्रोसेस काय होणार, तर पहिले तर डबल एट ट्रिपल सीच्या माध्यमातून जे आहे तर रीतसर गाईडलाईन पब्लिश होतील. मग त्या गाईडलाईनचा आधार घेऊन स्टेटचे जे वेगवेगळे काउन्सिल आहेत, मग महाराष्ट्र सी टी सेल असेल किंवा एम पी आयुष असेल किंवा इतर जे कर्नाटका के ई असेल, यांच्या माध्यमातून परत त्यांचे त्यांचे नोटिफिकेशन जे आहे ते रिलीज होतील. नव्यानं रजिस्ट्रेशन प्रक्रिया ओपन होईल आणि मग त्या माध्यमातून तिथल्या ॲडमिशनची प्रक्रिया जी आहे ती राबवली जाईल. आता तुर्तास महाराष्ट्रामध्ये ज्यांना बी एम एसला ॲडमिशन मिळालेलं नाही आहे, ज्यांना एम पीमध्ये पण प्रवेश मिळाला चालतो किंवा कर्नाटकात मिळालेला चालतो किंवा त्या ठिकाणी मुलं जातात, तर त्या संदर्भाने जर सांगायचं झालं तर मध्य प्रदेशमध्ये एक शेवटचा राऊंड ज्याला आपण म्हणूया, विशेषतः बी एम एसच्या संदर्भाने, त्याची प्रक्रिया जी आहे ते उद्यापासून सुरू होते. उद्या चौदा नोव्हेंबर आहे. चौदा नोव्हेंबरपासून सोळा नोव्हेंबरपर्यंत रजिस्ट्रेशन प्रक्रिया आहे. याच दरम्यान जे आहे आपल्याला व्हेरिफिकेशनची प्रक्रियासुद्धा पूर्ण करता येईल. त्यानंतर चॉईस फिलिंग एकोणावीस ते वीस तारखेच्या दरम्यान आहे. एकवीस तारखेला वन is to ten या रेशोमध्ये जे आहे तर इलिजिबल कॅन्डिडेटची लिस्ट जे आहे तर आपल्याला पाहता येईल आणि कॉलेज लेवलला बावीस तारखेला जे तर ही ॲडमिशनची प्रक्रिया राबवली जाईल. सो ज्या विद्यार्थ्यांना बी एम एससाठी मध्य प्रदेशमध्ये प्रवेश घ्यायचा असेल किंवा बी एच एम एससाठी मध्य प्रदेशला प्रवेश घ्यायचा असेल, अशा विद्यार्थ्यांनी आमच्याशी नक्की संपर्क करावा. ऑलरेडी आतापर्यंत जेवढे काही विद्यार्थी आमच्याकडे एनरोल झालेले होते, अशा सगळ्या विद्यार्थ्यांचे प्रवेश जे तर कालपर्यंत पूर्ण झालेत. केवळ एक विद्यार्थी राहिला, त्यालासुद्धा ॲडमिशन मिळालेलं होतं, परंतु त्याला ते कॉलेज नको होतं म्हणून त्याचा प्रवेश राहिला. अदरवाईज जे एम पीसाठी आमच्याकडे एनरोल झालेले विद्यार्थी होते, अशा सगळ्या मुलांचे प्रवेश काल बारा नोव्हेंबरला पूर्ण झालेले आहेत. नव्याने जे काय एनरोल होतील त्या मुलांचे आणि आमच्याकडे ऑलरेडी जे एनरोल होते परंतु पूर्वी नॉन क्वालिफाय होते, आता क्वालिफाय झाले असे विद्यार्थी, अशा सगळ्यांची जी प्रवेश प्रक्रिया जी आहे ते आम्ही या पुढच्या टप्प्यामध्ये पूर्ण करून देणार आहोत. आपल्यापैकी कुणालाही या संदर्भाने हेल्प हवी असेल तर ते आमच्याकडे एनरोल करू शकतात. अर्थात आता एम पीमध्ये बजेट बऱ्यापैकी हायर साईडला असेल, हे पण मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी आत्ताच सांगतो. कर्नाटकातसुद्धा आपल्याला यासाठी जाता येईल. कर्नाटकाचं सुद्धा नवीन रजिस्ट्रेशनचं पोर्टल उप उपलब्ध होईल क्वालिफाईंग क्रायटेरिया रिड्यूस झाल्यामुळं. तिथेसुद्धा मात्र कमी सीट्स राहिलेलं आहे, तिथं पण आपल्याला जाता येईल, पण तिथंसुद्धा बजेट बऱ्यापैकी हायर साईडला राहील. आता या व्यतिरिक्त तिसरा पर्याय म्हणजे यू पीमध्ये आपल्याला बऱ्याचदा बी एम एसला आता मुलं जात आहेत, कारण तिकडं बजेट कमी आहे आणि नव्यानं जो क्वालिफाईंग क्रायटेरिया रिड्यूस झाला याचा फायदा काही विद्यार्थ्यांना घेता येऊ शकतो. म्हणून एक यू पीचा सुद्धा पर्याय उपलब्ध आहे, त्याचंसुद्धा नोटिफिकेशन पुढच्या एक दोन दिवसात येणं अपेक्षित आहे. सो विशेषतः एम पीच्या संदर्भाने ज्यांना एम पीमध्ये बी एम एसला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा बी एच एम एसला घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी आमच्याशी नक्की संपर्क करा. रजिस्ट्रेशनची अंतिम दिनांक सोळा नोव्हेंबर आहे. व्हेरिफिकेशनला एक दिवस ॲडिशनल म्हणजे सतरा नोव्हेंबरपर्यंत आहे. सो ज्यांना ज्यांना इच्छा असेल या वेळेच्या आत त्यांनी आमच्याकडे येणं गरजेचं आहे. रितसर माहिती तुम्हाला दिली जाईल आणि तुमचा प्रवेश जो आहे तो मार्गी लावून दिला जाईल. सो एक महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी शेअर केलेली आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.